आज पिंपळगाव पोलीस स्टेशन हद्दीतील एका मुलीवरील झालेल्या अमानुष अत्याचाराच्या निषेधार्थ आज आपण सगळेजण, तुम्ही आम्ही इथे जमलेलो आहोत. ज्या वेळेला सात रंगांचं एकत्रीकरण होतं आणि एका इंद्रधनुष्याची निर्मिती होते, अगदी त्याचप्रमाणे प्रेम, वात्सल्य, दया, क्षमा, शांती या सगळ्या गोष्टींचा एक सुंदर असा मिलाप होतो आणि एका स्त्री देहाचा जन्म होतो. परमेश्वराने एक सुंदर मूर्ती बनवली, त्यात वात्सल्याचा प्राण फुंकला आणि तिनं संपूर्ण ईश्वरी चराचरामध्ये प्रत्यक्ष देवी देवतांनाही लाजवेल इतकं ममत्व पसरवण्याचं काम केलं. परंतु ज्या वेळेला इथला पुरुषी अहंकार वाढत गेला, तो बळावत गेला, त्यावेळेला इथली मातृप्रधान व्यवस्था ही पितृप्रधान होत गेली. आज आपण इथे जमलेलो आहोत तर त्या पीडितेला न्याय मिळावा आणि स्त्रिया सुरक्षित व्हाव्या ह्यासाठी. मग स्त्री सुरक्षा म्हणजे फक्त तिच्या शरीराला हात न लावणे अशी होते का? तर थेट तिच्या चारित्र्यावर संशय घेण्यापासून तर तिचं अस्तित्व नाकारण्यापर्यंत येऊन थांबते. मग मणिपूरमधील माता माऊल्यांची नग्न अवस्थेत काढलेली धिंड असू द्या किंवा 2 वर्षापूर्वी भडगाव तालुक्यामधील गोंडगावमध्ये झालेल्या त्या चिमुकलीवरील अत्याचार असू द्या किंवा बांगलादेशमध्ये झालेल्या त्या डॉक्टरवरचा बलात्कार असू द्या किंवा बदलापूरमध्ये झालेल्या त्या चिमुरडीवरील अत्याचार असू द्या, एखाद्या रस्त्यावर फिरणाऱ्या मतिमंद मुलीच्या पोटामध्ये पाप रुजवणं असू द्या किंवा एखाद्या मुलीच्या पोटामध्ये मुलगी आहे म्हणून तीच कळी जन्माला येण्याच्या अगोदर ती कळी खुडणं असू द्या. म्हणजे कसाबनं मारली नसेल, हिटलरनं मारली नसेल चेंबरमध्ये डांबून, इतक्या मुली जर का इथल्या गर्भपातात ठार केल्या जात असेल तर तिच्या गर्भापासूनच प्रश्नचिन्ह निर्माण होतं की स्त्री सुरक्षित आहे का? आणि आता सध्याचीच घडलेली घटना की शेंदुर्णी येथील एका स्कूल बस चालकाने एका शाळकरी मुलीवर अत्याचार केला. तिला गुंगी सदृश्य औषध देऊन तुझे फोटो किंवा तुझे व्हिडिओ मी सोशल मीडियावर व्हायरल करतो अशी धमकी देऊन तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. मग जर का ही परिस्थिती इतकी भयानक, इतकी भयावह परिस्थिती जर का राजमाता जिजाऊ यांच्या स्वराज्यात निर्माण झाली नसेल, परंतु ती राजमाता जिजाऊ यांच्या महाराष्ट्रात निर्माण होत असेल ना, तर मात्र प्रश्न चिंतेचा आहे. जर आपले छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला देखील सन्मानाची वागणूक दिलेली होती आणि जर का ही घटना तेव्हा घडलेल्या होत्या तर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या व्यक्तीचे हातपाय कलंक केलेले होते आणि त्याला टकमक टोकावरून खाली तरी ढकलून द्यायचे, नाही तर त्याला हत्तीच्या पायाखाली तरी द्यायचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिल आणून महिलांवरील अन्याय अत्याचाराला वाचा फोडली, त्यांना त्यांचे हक्क, त्यांचे अधिकार मिळवून दिले. महात्मा ज्योतिबा फुलेंनी स्त्री शिक्षणाची दारं महिलांसाठी खुली केली, विधवा पुनर्विवाहाला मान्यता मिळवून दिली, केशवपणावर बंदी आणली. त्याचबरोबरीला सावित्री माता फुलेंनी स्त्रिया सुशिक्षित व्हाव्यात म्हणून दगड धोंडे वेळप्रसंगी अंगावर झेलले. मग जर का या महापुरुषांचे विचार खरंच या मातीमध्ये रुजले आहेत का, इथून प्रश्नचिन्ह निर्माण होतो. जर का हे विचार या मातीमध्ये रुजले असते ना, तर आज हा प्रसंग निर्माण झाला नसता. तर या महापुरुषांचे विचार या मातीमध्ये रुजायला हवेत, यासाठी आपणच कठोर पावलं उचलणंही गरजेचं आहे. अधिनायिक तर तिला इथल्या संविधानाने बनवलेलंच आहे, परंतु ती अधिनायिका आहे याची तिला जाणीव होणं गरजेचं आहे. समाज म्हणून तिला स्वीकारणं ही समाजाची जबाबदारी आहे, परंतु समाजाच्या मागे लागून संघर्ष करण्यापेक्षा तिनं स्वतःचं अस्तित्व ओळखणं गरजेचं आहे. त्याचबरोबरीला इथल्या प्रत्येक पुरुषानं महिलांचा सन्मान करणे गरजेचं आहे. ज्या वेळेला इथला प्रत्येक पुरुष महिलांचा सन्मान करू लागेल ना, त्यावेळेला राधेसाठी रात्री चांदण्या मोजत झोपणारा तो अयनही आमच्या लक्षात यायला लागेल. आणि त्यावेळेला कृष्ण हा द्रौपदीच्या पाठीशी उभा राहणार नाही, तर कृष्ण द्रौपदीला म्हणेल की उठो द्रौपदी, शस्त्र उठाओ, अब गोविंद आने वाले है. आणि ते शस्त्र स्वाभिमानाचं असावं, ते शस्त्र स्वातंत्र्याचं असावं, ते शस्त्र स्वावलंबाचं असावं, तेव्हा जाऊन कुठे इथल्या मुली आत्मनिर्भर होणार आहेत. आणि आज जी काही घटना घडली त्यासाठी त्या स्कूल बस चालकाला किंवा त्याच्या संबंधित सहकाऱ्यांना, ज्यांनी त्यांना मदत केली, त्या सगळ्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हायला हवी, जेणेकरून असं कृत्य, असं धाडस करण्याची पुन्हा कोणाची हिंमत नको व्हायला आणि त्या पीडितेच्या कुटुंबियांना शासकीय मदत उपलब्ध करून द्यायला हवी. इथल्या प्रत्येक मुलींनी ज्युडो, कराटे शिकणं हे खूप गरजेचं आहे. प्रत्येक मुलींनी किरण बेदी सारखं होणं ही आता काळाची गरज बनलेली आहे. आणि कुठेतरी या सगळ्या गोष्टींना आळा बसणं हे गरजेचं आहे. आणि त्या व्यक्तीला, त्या स्कूल बस चालकाला आणि त्याच्या संबंधित सहकाऱ्यांना लवकरात लवकर कठोर शिक्षा होणं हे गरजेचं आहे. तेव्हाच त्या पीडितेला न्याय मिळेल आणि तेव्हाच आम्ही सगळ्या मुली या सुरक्षित होऊ. धन्यवाद.